नमस्कार मित्रांनो, वारंवार आपण बघतो स्वामिनाथन आयोग ह्या शब्दाबद्दल आपण ऐकलेलं आहे, परंतु मला वाटतं साधारण शेतकऱ्यांमध्ये दहा टक्के लोकांना स्वामिनाथन आयोग हा शब्द माहीत असेल. उर्वरित नव्वद टक्के लोकांना हा आयोग शेतकऱ्यांच्या संबंधात आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे असं मी तरी खात्रीनं सांगू शकतो की असं नव्वद टक्के लोकांना माहीत नाही आहे स्वामिनाथन आयोग काय आहे. परंतु आठवा वेतन आयोग आता नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग जो आहे दोन हजार सव्वीसमध्ये त्याची अंमलबजावणी होणार आहे. तो आयोग आता त्याच्या अंमलबजावणीची सुरुवात झालेली, तो आयोग गठीत करण्यात आलेला आहे. परंतु सर्व स सरकारी कर्मचाऱ्यांना ह्या आयोगाबद्दल माहिती आहे आणि फक्त दहा टक्के शेतकऱ्यांना आपल्या आयोगाबद्दल माहिती आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आता एक लाख कोटी रुपयांचा केंद्र सरकारवर ह्या आयोगामुळं भार पडणार आहे. जनतेच्या काय पैशातून, जनता जी टॅक्स भरते त्या पैशातून हा वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांना एवढा भरमसाठ पगार आहे, तो लागू करावा त्याच्याबद्दल शेतकरी म्हणून आमचा आक्षेप नाही आहे. राज्य सरकारचे वेगळे कर्मचारी आहे, त्यांचा पण अतिरिक्त भार येणाऱ्या काळात हा सरकारवर पडणार आहे. भरमसाठ पगार आणि भरमसाठ खर्च राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा याच्यासाठी होतो. परंतु हा आयोग लागू करण्यासाठी जितकी तत्परता दर दहा वर्षाला एकोणीसशे सत्तेचाळीसपासून सगळ्या सरकारांनी दाखवली, तितकी तर्प तत्परता मात्र एक सत् एकोणीसशे सत्तेचाळीसपासून एक आयोग लागू करायला शेतकऱ्यांच्यासाठी की जो स्वामिनाथन आयोग ना म्हणून आहे त्याची अंमलबजावणी करायला एकही सरकार धजावत नाही. कारण शेतकऱ्यांना कायम आर्थिक अडचणीत ठेवायचं, त्याच्यातून लेबर फोर्स तयार करायचा मोठ्या मोठ्या कंपन्यांसाठी, असा यांचा फंड आहे. आणि दुसरा त्याचं कारण असं आहे की शेतकरी स्वतः जागरूक नाही आहे आपल्या स्वतःच्या आर्थिक प्रश्नांबद्दल. तर दुसरी गोष्ट अशी आहे की गोदी मीडिया आपण बघतो की जे कायम केंद्र सरकारची वाहवाही करीत असतात, नरेंद्र मोदींची वाहवाही करत असतात, ते ज्यावेळेस शेतकरी आंदोलनं आत्ता चालू आहे पंजाब हरियाणाच्या बाउंड्रीवर, याच्या अगोदर बी ज्यावेळेस शेतकरी आंदोलन झाले होते त्यावेळेस स्वामिनाथन आयोगाची अंमलबजावणीची मागणी शेतकरी करीत असताना गोदी मीडियातले जे अँकर अँकर आहे ते विधवा विलाप करीत होते, छाती पिटीत होते की जर शेतकऱ्यांना एम एस पी लागू केली, स्वामिनाथन आयोगाची अंमलबजावणी केली तर केंद्र सरकारवर भार पडेल भार पडेल राज्य सरकारवर भार प भार पडेल आणि भारतातली व्यवस्थाच कोलॅप्स होईल, परंतु ते वास्तविक खोटं सांगत होते. आता ते आता मात्र एक लाख कोटीचा केंद्र सरकार फक्त केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमुळं सरकारवर एवढा भार पडणार आहे. तर आता हे जे कोणी अँकर आहे गोदी मीडिया की जे कायम सरकारचे बुटं आणि पाय चाटीत असतात, त्यांची नावं मी सांगतो. सुधीर चौ चौधरी, रुबिका लियाकत, अंजना कश्यप, सुशांत सिन्हा, नाविका कुमारी, अर्णब गोस्वामी, अमन चोपडा, अमिश देवगण, अशोक श्रीवास्तव, चित्रा त्रिपाठी, आदिती त्यागी आणि गौरव सावंत. आणखी बरेच जण आहे, पण हे जास्त करून चाटुगिरी करीत असतात, पत्रकारिता करायचं सोडून. आता हे लोक एवढा मोठा भार आठव्या वेतन आयोगामुळं राज्य सरकार आणि केंद्र सरकारमुळं पडणार वर पडणार आहे, तेव्हा हे बिळात लपलेले. आता यांना कुठलाही व्यवस्था कोलॅप्स होईन, देशाची अर्थव्यवस्था डबघाईशी येईन असं काही यांना दिसत नाही. आता हे याच्यावर एक ब्र शब्दसुद्धा बोलायला तयार नाही आठव्या वेतन आयोगावर. मात्र स्वामीनाथन आयोगाची फक्त मागणी जरी केली तरी हे लगेच बिळातून बाहेर येतात आणि स्वामीनाथन आयोगामुळं कसा देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार आहे असा बोंब ठोकीत असतात. परंतु वास्तविक एम एस पी लागू झाल्यामुळं शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि सरकारचं कुठलंच नुकसान होणार नाही. जो काही योग्य भा भाव शेतकऱ्यांना शेतमालाचा मिळणार आहे तो जनतेला द्यावा लागणार आहे. परंतु हे सरकारच्या नावाने बोंब मारतात की सरकारला द्यावा लागेल, सरकार कोलॅप्स होईल, अमकं होईल, अर्थव्यवस्था डबघाईल, हा खोटा अपप्रचार वास्तविक ते करीत असतात. त्याला आपले शेतकरीसुद्धा बळी पाडतात. फक्त त्या अँकरनी सांगितलं ना मग तो मोदीचा भक्त आहे ना आणि त्याने मोदीची चाटुकारिता केली ना मग तेच खरं असेल. मात्र आपल्या घरातल्या मुलांना ह्यांच्या या हरामखोरपणामुळं कपडे मिळत नाही, शाळेला व साहित्य शाळेचं साहित्य खरू खरेदी करू शकत नाही, आपल्या मालाला योग्य भाव मिळत नाही, त्याचंसुद्धा भान या काही आपल्या शेतकऱ्यांमधल्या अंधभक्तांना नसतं. फक्त त्यांनी सांगितलंय ना गोदी मीडियातल्या पत्रकारांनी मग त्याचं खरं, परंतु फक्त खोट्या प्रचाराला बळी पडायचं यांचा हा असा यांनी डोळ्यावर झापडं बांधून घेतलेले आहेत. आता दोन टक्के कर्मचारी आहेत केंद्र सरकारचे, म्हणजे जवळजवळ सत्तेचाळीस लाख कर्मचारी आहेत, त्यांचा पगार हा अडीच पट वाढणार आहे, अडीच पट पगारात त्यांच्या वाढ होणार आहे आणि दोन हजार सव्वीसपासून याची अंमलबजावणी होणार आहे. वास्तविक हा आयोग आता लवकर जाहीर करण्याचं कारण काय आहे, दोन हजार पंचवीसमध्येच तर दोन सध्या दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यातले जवळजवळ दोन ते चार लाख कर्मचारी हे दिल्लीमध्येच राहिले आहे. मग दिल्लीची विधानसभेची निवडणूक आपल्या पदरात पडावी म्हणून नरेंद्र मोदी यांनी अगोदरच या आयोगाची घोषणा केलेली आहे, कर्मचाऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे निवडणुका पार पाडण्यासाठी, निवडणुकीत आपल्याला विजय मिळवण्यासाठी सगळ्या शासकीय यंत्रणांचा गैरवापर करण्याचं काम हे वारंवार करीत असतात. त्याचाच हा आठवा वेतन आयोगाची लवकर अंमलबजावणी किंवा लवकर घोषणा यांनी केलेली आहे. तर दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपला फायदा व्हावा, नरेंद्र मोदी यांना फायदा व्हावा याच्यासाठी ह्या वेतन आयोगाची लवकर घोषणा करण्यात आली आहे. वास्तविक काँग्रेसने हा स्वामीनाथन आयोगाची स्थापना केलेली होती आणि काँग्रेसनेच ह्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्या होत्या दोन हजार तेरामध्ये आणि दोन हजार तेरानंतर फक्त चार ते पाच महिन्यातच त्यांचं सरकार हे म्हणजे त्यांच्या सरकारचा कालावधी संपून दोन हजार चौदामध्ये मे दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं होतं. आपण म्हणतो की काँग्रेसने का शिफारसी किंवा स्वामीनाथन आयोग का लागू केला नाही, तर ते लागू करणार होते की नाही हे मला माहीत नाही, पण त्यांचं सरकार संपण्याच्या तीन चार महिने अगोदरच फक्त त्याच्या शिफारसी ह्या स्वीकारण्यात आल्या होत्या. पुढे त्यांनी लागू केला असतं की नाही हे आता सांगता नाही येणार मला, परंतु किमान त्यांनी तो स्थापन करून आणि त्याच्या स्वी ज्या शिफारसी आहेत त्या स्वीकारल्या होत्या. आणि दोन हजार अकरामध्ये नरेंद्र मोदी यांनी स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी स्वतःच्या सहीने नरेंद्र मोदी यांनी तेव्हाचे मुख्यमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना केली होती. परंतु आता दोन हजार चौदापासून दोन आता दहा वर्ष झाले, परंतु अजूनही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी ह्या नरेंद्र मोदी हे स्वतः लागू करीत नाही. परंतु दोन हजार अकरामध्ये त्यांना असं वाटत होतं की लागू केल्या पाहिजे. आणि आता ह्यांच्या ह्या आयोगामुळं, ह्या आठवा वेतन आयोगामुळं महागाईत वाढ होणार आहे, प्रचंड प्रमाणात महागाई वाढणार आहे. परंतु शेतकऱ्यांचा स्वामीनाथन आयोग लागू होईल तेव्हा मात्र हो व्हावा अशी ज्यावेळेस मागणी होते तेव्हा मात्र महागाईत वाढ होईना असा बोंब ठोकणारे हे गोदी मीडियातले पत्रकार आता बिळात लपून बसलेले. आता ह्या आ जो कोणचा आयोग आहे, आमचा आठवा आयोग, हा लागू का झाला तर कर्मचाऱ्यांमध्ये एकजूट आहे. ह्या म्हणजे एक मॅसेज यांच्यात जर पसरला की आज संप, आज बंद, तर लगेच सरकार बंद पडतं, यांची व्यवस्था बंद पडते. परंतु शेतकऱ्यांमध्ये अशी एकजूट नाही. मग शेतकऱ्यांमध्ये काय असतं तर हिंदू मुसलमान, छोटा शेतकरी मोठा शेतकरी, हे जे नरेंद्र मोदी यांनी फंडा आणलेला आहे की लोक कोणी जर काही त्यांच्या स्वतःच्या प्रश्नांबद्दल बोलायला लागले तर हिंदू मुस्लिम नावाची गोळी द्यायची चगळायला, मग ती चगळीत बस बसतात लोक आणि स्वतःचे प्रश्न मात्र विसरून जातात. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का आता आठव्या वेतन आयोगाची ला अंमलबजावणी होणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये, म्हणजे अजून एक वर्षाने. मात्र स्वामीनाथन आयोगाची शेतकऱ्यांचा ज्याच्यातून फायदा होणारे, भलं होणारे, शेतकऱ्यांचं ज्याच्यात हित आहे त्या आयोगाची अंमलबजावणी मात्र अजूनही दोन हजार चौदापासून दहा वर्ष होऊन गेले तरी नरेंद्र मोदी करीत नाही आहे. परंतु कर्मचाऱ्यांसाठी मात्र आता नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात हा सातवा आणि आठवा म्हणजे असे दोन आयोग यांनी अंमलबजावणी केलेली आहे. म्हणजे शेत कर्मचाऱ्यांचं हित यांना महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांचं हित महत्त्वाचं नाही. याला फक्त सर्वस्वी शेतकरी जबाबदार आहे. यांना शेतकऱ्यांना आपल्याला फक्त आपल्या प्रश्नांपेक्षा फालतूच्या गोष्टी जास्त इंटरेस्ट असतो, म्हणून हा आयोग लागू होत नाही. शेतकरी जर एकाच वेळेस सगळे थुकले ना सरकारच्या विरोधात तर सरकार वाहून जाईन अशी एवढी संख्या आहे. साठ टक्के शेतकरी असताना भारतामध्ये कोणालाच आपल्या प्रश्नांबद्दल जाण नाही आहे. आपण मागं पण व्हिडिओ बनवलेला होता की जगजीत सिंग डल्लेवाल हे पंचावन्न साठ दिवस होत आले आमरण उपोषण करतात ते, परंतु त्यांच्याबद्दल शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी एम एस पी कायदा करावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी की जे कर्ज हे केंद्र सरकारच्या धरसोड वृत्तीमुळं आणि शेतकरी विरोधी धोरणांमुळं शेतकऱ्यांवर हे कर्ज झालेलं आहे ते माफ करण्यात यावं अशी मागणी करणाऱ्या जगजीत सिंग डल्लेवालबद्दल कोणत्याही शेतकऱ्याला अजिबात कुठली कळवळ किंवा कळकळ अजिबात नाही आहे.